सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लॅक कॉफीचे आपल्या शरीराला होणारे फायदे. ब्लॅक कॉफीचा शरीराला होणारा पहिला फायदा म्हणजे ब्लॅक कॉफी वेट लॉससाठी मदत करते. वेट लॉससाठी जे प्र-, लोक प्रयत्न करत असतील त्यांनी एक कप ब्लॅक कॉफी रोज सकाळी आवर्जून घ्यावी. ब्लॅक कॉफीमध्ये असलेल्या क्लोरोजेनिक ऍसिडमुळे वेट लॉससाठी, फॅट सेल्स बर्न होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे वजन कमी करण्याचा आपला प्रवास सोपा होतो. वजन कमी करण्यासाठी ब्लॅक कॉफी मदत करते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी ब्लॅक कॉफी फायदेशीर आहे. हा ब्लॅक कॉफीचा पहिला फायदा झाला. दुसरा फायदा म्हणजे ब्लॅक कॉफी आपला मूड रिफ्रेश करते, आपल्याला एनर्जेटिक वाटते. आपल्याला जर मरगळ येत असेल, कुठल्याही कामात उत्साह वाटत नसेल तर एक कप ब्लॅक कॉफी घेतल्याने आपल्याला उत्साह वाटतो, मरगळ निघून जाते, तजेलदारपणा वाटतो आणि कामात उत्साह येतो. त्यामुळे ब्लॅक कॉफी आपली मरगळ दूर करण्यास मदत करते. तिसरा फायदा म्हणजे ब्लॅक कॉफी एक प्रकारचं अँटीऑक्सिडंट आहे. अँटीऑक्सिडंट म्हणजे आपल्या शरीरात तयार होणारे फ्री रॅडिकल्स किंवा विषारी द्रव्य ही बाहेर टाकण्यासाठी आपल्याला अँटीऑक्सिडंट म्हणजेच ब्लॅक कॉफी मदत करत असते. आपल्या शरीरात तयार होणारी विषारी द्रव्ये बाहेर जावीत याकरिता ब्लॅक कॉफी मदत करते आणि आपल्या शरीराला तरुण ठेवण्यास ब्लॅक कॉफी मदत करते. त्यामुळे चिरकाल तरुण राहण्यासाठी ब्लॅक कॉफी दररोज घेणं आवश्यक आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. यानंतरचा ब्लॅक कॉफीचा पुढचा फायदा म्हणजे ब्लॅक कॉफी आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवते. ब्लॅक कॉफीचा आणखी एक फायदा म्हणजे शरीरात असलेलं अतिरिक्त पाणी किंवा शरीरावर आलेली अतिरिक्त सूज, जी वॉटर रिटेन्शन म्हणजे पाणी शरीरात साठून राहिल्यामुळे आलेली असते, ती शरीरावरील चेहऱ्यावरील सूज कमी होण्यास ब्लॅक कॉफी मदत करते. ज्यांना थायरॉइडचा किंवा डायबेटीसचा त्रास आहे अशा लोकांचा चेहरा आणि शरीर सकाळी सकाळी सुजलेले दिसतात, हातापायांची बोटं सुजलेली असतात, अशा वेळी जर त्यांनी ब्लॅक कॉफी घेतली तर हे शरीरातील वॉटर रिटेन्शनमुळे आलेली अतिरिक्त सूज कमी होण्यास मदत होते. लिव्हरवरची सूज कमी करण्यासाठी, ज्यांना फॅटी लिव्हरचा त्रास आहे त्यांच्या लिव्हरवरचं फॅट कमी करण्यासाठी ब्लॅक कॉफी मदत करते.
मेटाबॉलिझम चांगलं राहावं म्हणजे आपली चयापचय क्रिया चांगली राहावी, अन्नाचं पचन चांगलं व्हावं आणि त्यातून आपलं फॅट वाढू नये, टॉक्झिक पदार्थ आपल्या शरीरात वाढू नयेत, याकरिता आपल्याला black coffee मदत करते. लिव्हरचं काम हे विषारी पदार्थ बाहेर टाकण्याचं असतं आणि लिव्हरला black coffee मदत करते. याचाच अर्थ ब्लॅक कॉफीमुळे शरीरातील विषारी पदार्थ योग्य रीतीने योग्य वेळी बाहेर टाकले जातात. त्यामुळे लिव्हर, फॅटी लिव्हरचा त्रास असलेल्या लोकांनी आपल्या आहारामध्ये ब्लॅक कॉफीचा समावेश करणं हे अगदी गरजेचं आहे. कॉफीचे फायदे काय आहेत हे तर आपल्याला कळलं, परंतु कॉफी प्रमाणात घेणं हे देखील अत्यंत आवश्यक आहे. दोन कप कॉफी म्हणजे चहाचे रेग्युलर छोटे कप असे दोन कप कॉफी दररोज घेण्यास काही हरकत नाही. यापेक्षा जास्त प्रमाणात कॉफी आहारात किंवा आपल्या डेली रुटीनमध्ये असू नये, नाहीतर त्याचे साईड इफेक्ट्स आपल्याला जाणवू शकतात. त्यामुळे डेली दोन कप कॉफी घेणं हे रिकमेंडेड आहे. यानंतर कॉफीचा आणखी एक साईड इफेक्ट म्हणजे काही वेळा कॉफी घेतल्याने काहींना बीपी वाढल्यासारखं, अँक्झायटी किंवा हृदयाचे ठोके वाढल्याचा सारखं जाणवू शकतं. हा त्रास काही दिवसांनी कमी होतो. चार ते पाच दिवसात जशी कॉफीची सवय लागेल तसा हा त्रास कमी होतो. परंतु ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच. त्यामुळे दिवसातून दोन कप बिना साखरेची आणि बिना दुधाची, बिना क्रीमची black coffee, plain black coffee घ्यायला काहीच हरकत नाही. आता आपण पाहूयात की black coffee घेण्याची नक्की योग्य वेळ कोणती. तर black coffee सकाळी घेतलेली कधीही उत्तम. तुम्ही जिमला, चालायला किंवा व्यायामाला जात असाल तर व्यायामाला जाण्याच्या आधी दहा ते पंधरा मिनिटं, अर्धा तास एक कप black coffee घेतलेली उत्तम समजली जाते. झोपायच्या आधी कधीही कॉफी पिऊ नका, त्यामुळे तुम्हाला तुमच्या झोपेत व्यत्यय, अडथळे येऊ शकतात आणि झोप डिस्टर्ब होऊ शकते. त्यामुळे झोपायला जायच्या आधी कॉफी घेऊ नका. सकाळी उठल्या उठल्या कॉफी घेणं योग्य आहे. संध्याकाळी चार वाजताही तुम्ही एखादा कप कॉफी घेऊ शकता, परंतु अति प्रमाणात म्हणजे चार ते पाच कप दिवसातून कॉफी घेणं हे टाळा. अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये आप-, तुमच्या लक्षात आलं असेल की कॉफी आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे. तर त्याचा आपल्या जीवनात नक्की वापर करून घ्या आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतात, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की करा. <clears throat> तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओज माहिती पाहिजे आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे त्या विषयावर व्हिडिओज मी बनवू बनवू शकेल. धन्यवाद.